आज अंगारकी संकष्टी. Kolhapur शहरातील विविध गणेश मंदिरात आज भाविकांनी मोठी गर्दी केली होती. संकष्टीनिमित्त ठिकठिकाणच्या गणेश मंदिरात वेगवेगळ्या रूपात गणेशाची पूजा साकारण्यात आली. शिवाय दिवसभरात विविध धार्मिक उपक्रम पार पडले, तर काही मंदिरात भाविकांना खिचडीचं वाटप करण्यात आलं.
मंगळवारी येणाऱ्या संकष्टीला अंगारकी संकष्टी म्हटलं जातं. अंगारकीनिमित्त अनेक भाविक उपवास करतात. ठिकठिकाणच्या गणेश मंदिरात आज अभिषेक, पूजा आणि अन्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. नव्या वर्षातील पहिल्याच महिन्यात अंगारकी संकष्टी आली आहे. या कॅलेंडर वर्षात एकूण तीन अंगारकी संकष्टी असणार आहेत. लक्षतीर्थ वसाहतीमधील गणेश मंदिरात आज पहाटे अभिषेक आणि अन्य धार्मिक विधी झाले. फुलांची आरास करून श्री गणेशाची पूजा बांधण्यात आली होती. मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं भाविकांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. भाविकांनी या ठिकाणी चांगलीच गर्दी केली होती. रंकाळा टॉवरजवळील जावळाचा बालगणेश मंदिरात अंगारकी संकष्टीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. आज पहाटे महाअभिषेक झाला. त्यानंतर बालगणेशाची महापूजा बांधण्यात आली. ओढ्यावरील सिद्धिविनायक गणेश मंदिरात आज सकाळी अभिषेक, आरती असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. पंचेश्वर म्हणजेच गणपतीतून पंचईश्वर निर्माण झालेत अशा रूपातील देखावा साकारला होता. हा कलात्मक देखावा सागर भोरे, केतन पायमल, शिवराज ढेरे यांनी साकारला. सायंकाळी अथर्व शीर्ष पठण करण्यात आलं. दिवसभर भाविकांच्या गर्दीनं मंदिर फुलून गेलं होतं. रजनपुरीतील शाहूनगर इथल्या चांदीच्या गणपती मंदिरात संकष्टीनिमित्त आज सकाळी अभिषेक, आरती असे कार्यक्रम पार पडले. कमल पुष्पावरील विराजमान रूपात श्री गणेशाची पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा नवनाथ गुरव, अभिजित नलवडे, अक्षय मोरे यांनी बांधली. मंदिरात भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. इथंही गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. पाचगावमधील श्री गणेश मंदिरात आज पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. या मंदिरात शेषनागाचा देखावा साकारला होता. आज दिवसभर या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. Kolhapur आतील रविवार पेठेत सर्व साक्षी गणेश मंदिर प्रसिद्ध आहे. या गणेश मंदिरात आज अंगारकी संकष्टीनिमित्त गणपती बाप्पाची बाळूमामा रूपात पूजा साकारण्यात आली होती. निखिल खाडे आणि सागर लाड यांनी ही पूजा साकारली. श्री गणरायाचं वेगळ्या रूपातील दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांनी दिवसभर गर्दी केली होती.